गेली अनेक दिवस कर्जत नगर परिषदेचं विविध समस्यांकडे होणारं अक्षम्य दुर्लक्ष यामुळे कर्जतच्या नागरिकांमध्ये असंतोष पसरल्याचं वास्तव असताना त्यामध्येच कर्जत नगर परिषदेवर बसलेल्या प्रशासकामुळे या समस्यांमध्ये मात्र दुप्पट वाढ झाल्याचं चित्र समोर येतंय. अशा वाढत्या समस्यांमुळे नागरिक हैराण झालेत, परंतु गेंड्याची कातडी परिधान केलेल्या प्रशासनाला नागरिकांच्या समस्यांबाबत काही एक देणं घेणं नसल्याचं दिसत असल्यामुळे या सर्व समस्या सोडवण्यासाठी आता कर्जत शहर बचाव समितीचं जनआंदोलन उभं राहतंय.
अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत आणि त्याच्यावर आपण आपल्या अनेक माध्यमातून, म्हणजे आपल्या संघटना असतील, पक्ष असतील, संस्था असतील, वैयक्तिक असतील, माहितीच्या अधिकारातले कार्यकर्ते असतील, ज्या जे जे तज्ज्ञ असतील, अशा सर्व लोकांनी प्रयत्न केले, नगर परिषदेला त्यांच्या समस्या मांडल्या की जेणेकरून नगर परिषदेला काहीतरी जाग येईल आणि आमचे प्रश्न मिटतील. परंतु सर्वांनी गेंड्याच्या कातडीचं एक अवतार घेतलेला आहे आणि त्यांना तुमच्या आमच्या आवाजाचा, तुमच्या आमच्या समस्यांचं काहीच पडलेलं नाही आहे. आणि शेवटी नाईलाजानं आपल्याला हा सर्व पावित्र्य घ्यावा लागतोय. आपण सुद्धा गेल्या दोन तीन वर्षामध्ये सतत कोरोना असेल, कोरोना निमित्ताने सुद्धा नगरपालिकेची जबाबदारी असताना सुद्धा कुठल्याही प्रकारच्या लस पुरवली जात नव्हती, यासाठी सुद्धा आंदोलन करावं लागलं. तर अनेक समस्या आहेत, त्या समस्यांचा जर आपण पाढा करायला गेलो तर त्याची संख्या कमी पडेल. इतक्या.